हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं smart home maker Marathi vlogs हे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. सगळ्यांना गुड इव्हनिंग. आपल्या रोजच्या जेवणाची रंगत, स्वाद, चव वाढवतात त्या म्हणजे चटण्या. आज मी बनवणार आहे जवसाची आणि शेंगदाण्याची चटणी. त्या दोन्ही रेसिपी मी तुमच्याशी शेअर करणार आहे. या ठिकाणी जवस घेतलेले आहेत. हे जवळपास 100 ग्राम जवस आहेत, स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. जवस सुरुवातीला आपल्याला कढईमध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. जवस भाजताना आपल्याला कंटिन्युअस ते हलवायचे आहेत, नाहीतर जवसाची एकच साईड भाजली जाते आणि दुसरी व्यवस्थित भाजली जात नाही. त्यामुळे कंटिन्युअस आपल्याला जवस हलवायचे आहेत. याची फ्लेम मीडियम ठेवून 2 ते 3 मिनिट जवस असे व्यवस्थित भाजले की ते तडतड करायला लागतात, उडायला लागतात. तेव्हा समजायचं की आपले जवस व्यवस्थित भाजलेले आहेत. आणि त्यानंतर मग मिनिटभर आपल्याला हलवून घ्यायचं आहे आणि मग गॅस बंद करायचा आहे. जवस पूर्णतः थंड होऊ द्यायचे, त्यानंतर आपण चटणी वाटणार आहोत. जवस पूर्णतः थंड झालेले आहेत. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये चटणी वाटून घेणार आहोत. जवस खाणे आरोग्याच्या दृष्टीने खूप फायदेशीर आहे. त्यामुळे जवसाची पावडर असो, चटणी असो किंवा जवसाचे असे भाजलेले बी असो, दररोज आपल्या आहारामध्ये थोडे तरी आपण घेतले पाहिजेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी जवस घेतलेले आहेत. त्यामध्ये घालूया 1 चमचा जिरं. जिऱ्यामुळे खूप छान चव येते चटणीला. चटणी खमंग होण्यासाठी त्यामध्ये घालूया 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या. यामध्ये घालून घेऊया आता चवीप्रमाणे मीठ. इतर चटण्यांपेक्षा जवसाच्या चटणीला मिठाचं प्रमाण थोडंसं कमी वापरायचं. त्यामध्ये घालूया 1 चमचा लाल तिखट. तुम्हाला जर खूप तिखट चटणी हवी असेल तर तुम्ही तिखटाचं प्रमाण वाढवू शकता. आणि आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक होईपर्यंत वाटून घेऊयात. जवसाची चटणी एकदम बारीक वाटली की खायला सुद्धा खूप छान लागते. दह्यामध्ये तर ही चटणी अप्रतिम लागते. आणि आपली जवसाची चटणी आता तयार झालेली आहे. जवस सुरुवातीला आपण व्यवस्थित भाजले की मग चटणीला सुद्धा असा छान रंग येतो, नाहीतर चटणी काळपट होते. त्यामुळे जवस भाजण्याकडे विशेष लक्ष द्यायचं. आता आपण बनवूया शेंगदाण्याची चटणी. शेंगदाण्याची चटणी बनवण्यासाठी या ठिकाणी मी शेंगदाणे भाजून घेत आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून आपल्याला व्यवस्थित शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे पूर्णतः थंड झाल्यानंतर आपण आता चटणी वाटून घेऊया. या ठिकाणी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पूर्ण शेंगदाणे काढून घेणार आहे. तुम्ही चटणी मिक्सरमध्ये करा किंवा मग खलबत्त्यामध्ये करा किंवा उकळामध्येही कुटू शकता. या पद्धतीने केलेली चटणी अगदी खलबत्त्यामध्ये केल्यासारखेच होते. यामध्ये घातलेले आहे मी 1 चमचा जिरं, 8-9 लसणाच्या पाकळ्या. त्यामध्ये घालूया 1 चमचा लाल तिखट. हे घरचं कुटलेलं मिरचीचं तिखट आहे. तुम्हाला जर अगदी लाल भडक शेंगदाण्याची चटणी हवी असेल तर त्याला कलर येण्यासाठी तुम्ही कश्मीरी लाल मिर्च पावडरसुद्धा वापरू शकता, पण मी या ठिकाणी घरचंच लाल तिखट वापरत आहे. त्यामध्ये आता ॲड करूया चवीप्रमाणे मीठ.
शेंगदाण्याची चटणी मिक्सरमध्ये वाटल्यानंतर अतिशय कोरडी होते, पावडरसारखी होते. तर खलबत्त्यामध्ये जशी चटणी कुटतो त्या प्रकारे आपली चटणी होण्यासाठी त्यामध्ये घालूया 2 ते 3 चमचे तेल. अशा पद्धतीने चटणीमध्ये जर तेल घातलं वाटताना आणि मी पुढे दाखवणार आहे त्या प्रकारे जर मिक्सरमध्ये चटणी वाटली तर अगदी खलबत्त्यामध्ये किंवा उखळामध्ये कांडल्यासारखी आपली चटणी मिक्सरमध्ये सुद्धा होते. तर या ठिकाणी मी 2-3 चमचे तेल घातलेलं आहे आणि आता आपण मिक्सरमध्ये चटणी व्यवस्थित वाटून घेऊयात. शेंगदाण्याची चटणी खलबत्त्यामध्ये कुटल्यासारखी आपल्याला हवे असेल तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मिक्सर बंद चालू बंद चालू करत आपल्याला ती बारीक करून घ्यायची आहे. आणि पाहू शकता शेंगदाण्याची चटणी अगदी खलबत्त्यामध्ये कुटल्याप्रमाणे झाली आहे. चटणीला तुम्हाला अगदी लाल भडक कलर हवा असेल तर तुम्ही त्यामध्ये कश्मीरी लाल मिर्च पावडर वापरू शकता. या ठिकाणी खमंग अशी शेंगदाण्याची चटणी तयार झाली आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.